चल सखी, आज बनवू श्रावण स्पेशल रेसिपी, म्हणजेच गॅसपेक्षा तोंडच जास्त चालू, बरोबर ना? श्रावण सोमवारासाठी स्पेशल असं तोंडाला पाणी सुटेल आणि नवराही म्हणेल कशाची वडी होती ग, जरा नॉनव्हेज खाल्ल्यासारखं वाटलं बघ. हरभऱ्याचं पीठ घे, नसेल तर माझ्याकडे मागू नको, शेजारणीला विचार तिच्याकडे आहे का, नसेल तर सरळ दुकानात जा आणि हरभऱ्याचं पीठच घेऊन ये, नाहीतर आणशील कॉर्नफ्लॉवर. आता पीठ तयार झालं की अशी मस्तपैकी एक बारीकशी भाकरीसारखी एक छानशी थापून घ्यायचं आणि त्याच्यावरती आपण केलेला मसाला टाकायचा. मसाल्यामध्ये जरा तिखट कमीच टाक, मागच्या वेळेला जास्त झालं होतं. एकदमच घाम्याघूम होऊन गेलेत सासू सासरे आणि म्हटलेत काय गं टाकलं होतंस वरणामध्ये, असं व्हायला नको. मग नीट त्याच्यामध्ये तिखट टाक आणि मसाला जरा खलबत्त्यातच कूट हं, म्हणजे मुलं पण म्हणतील मम्मी लयच भारी स्वाद होता. असा स्वाद येण्यासाठी खलबत्ताच बरा हं, खलबत्ता किंवा पाट्यावरती तू वाट. वाटलंस की लगेचच मसाल्याची असा रोल बनव आणि त्याच्यात टाक. आता काय करायचं, हा रोल व्यवस्थित दोन्ही बाजूनी बाजूनी दाबून दाबून एक छान आकार तरून करून घे, म्हणजे त्याला एक छानसा एक आकार येईल, म्हणजे कापल्यानंतर एक छान त्रिकोण तयार होईल आणि दिसताना देखील प्रत्येक गोष्ट केलेली ही दिसताना देखील खूप सुंदर दिसली पाहिजे, तरच ती खाताना देखील खूप चांगली वाटते. आता घे चाकू आणि कापायला घे ही वडी. कापताना जरा जास्त जाड कापू नको आणि जास्तही पातळ कापू नको बरं, अगदी अंदाजाने काप, जी की खाता येईल आणि आमटीत टाकल्यानंतर विरघळणार नाही अशी वडी काप. झाली आता वडी करून. आता काय करायचं, घे आता खाऊन की, आणि प्रत्येकाला विचारायचं हं टेस्ट कशी झाली आहे. पहिल्यांदा मुलांना विचारून घ्यायचं कशी चव झालेली आहे. मुलं परफेक्ट ओळ ओळखतात चव कशी झाली आहे ते. आणि या श्रावणीमध्ये ही मासवडी एकदा नक्की ट्राय कर. पूर्ण रेसिपी हवी असेल तर कमेंट्समध्ये सांगा.